शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आता हा पहा सूर्योदय झालेला आहे आणि पक्ष्यांचे थवे असे आकाशातून उडत आहेत आणि ही आज खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं फुललेली आहेत. तर मी बागेत अशी वेगवेगळी फुलझाडं आणि आपली जी ही औषधी वनस्पती असतात तर त्या औषधी वनस्पतींचीही लागवड केलेली आहे. तर आता मी हळूहळू तुम्हाला प्रत्येक व्लॉगमध्ये की कुठल्या वनस्पतीचा आपण काय उपयोग करतो हे सांगते मी तुम्हाला. तर आज मी सुरुवात करणार आहे कोरपडीपासून. तर दाखवते मी तुम्हाला नंतर. तर ही पहा फुलं, याला आमच्याकडे तुळजापुरी बोलतात या फुलांना. किती सुंदर अशी फुलं आलेली आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर ही कुंडीत कोरपडीचं रोपटं आपण लावलेलं आहे. तर कोरपड ही अत्यंत औषधी अशी आहे. तर आज मी तुम्हाला कोरपडीचे उपयोग सांगणार आहे. तर आता हे असं कोरपडीचं हे पान आपण घेतलेलं आहे. तर ह्याचे जे काटे असतात ते काटे असे काढून टाकायचे. काटे काटे काढून टाकायचे आणि असा हा पिवळा जो चीक येतो पिवळा, तर तो बाजूला काढून टाकायचा पिवळा चीक. आणि हा जो मधला गर दिसतोय तुम्हाला, तर तो गर आहे तो थंडीत अतिशय उपयोगी आहे. थंडीत आपली त्वचा कोरडी पडते. तर थंडीत ज्यावेळेस आपली त्वचा कोरडी पडते तर त्यावेळेस आपण काय करायचं, तर हे कोरपडीचं असं एक पान घ्यायचं आणि ते पान घेऊन मग त्याचा जो आतला गर आहे तो गर जर आपल्या त्वचेवर लावला तर हे एक नैसर्गिक प्रकारचं मॉइश्चरायझर आहे आणि आपली त्वचा मऊ मुलायम होते कोरपडीने. आपण जे बाजारातून आणून जे केमिकलयुक्त असे लोशन्स वगैरे लावतो त्यापेक्षा जर घरगुती आपण असं जर हे लावलं, कोरपडीचा गर जर आपण त्वचेवर लावला तर आप आपली त्वचा थंडीत अजिबात फाटणार नाही, मऊ मुलायम राहील आणि चेहराही आपल्या चेहऱ्यावर ग्लो येतो, आपली त्वचेचे त्वचेचा पोत सुधारतो, त्वचेची कांती सुधारते. आणि आणि तसेच या कोरपडीचा केसांसाठीही खूप उपयोग होतो. तर केसात जर आपल्या कोंडा झालेला असेल तर काय करायचं, हा असा एक तुकडा घ्यायचा आणि आतला जो गर आहे तो असा चोळून चोळून आपल्या केसांना जर आपण लावला तर केसातील कोंडा कमी होतो. तसेच आपले जे स्काल्पची जी त्वचा कोरडी पडलेली असते ती त्वचा पण मऊ होते आणि आपले केस वाढण्यासाठी पण याचा अत्यंत असा उपयोग होतो. त्यामुळं जर नियमितपणे आपण केस धुण्याच्या अगोदर एका आठवड्यातून एकदा आणि जर जमलं तर दोन वेळाही तुम्ही करू शकता. तर तुम्ही ही कोरफड जर केसांना लावली चोळून चोळून आणि त्यानंतर अर्धा ते एक तासाने जर केस धुवून टाकले तर तुमचे केस लवकर पांढरे होणार नाहीत, केस तुमचे दाट होतील, मऊ होतील आणि लांब पण होतील. तर असा हा घरगुती पण अत्यंत प्रभावी असा उपाय आहे कोरफडीचा. तर तुम्ही तुमच्या बागेत पण एखादं कोरफडीचं असं रोपटं लावा आणि त्याचा आपल्या सौंदर्य वृद्धीसाठी म्हणजे केसांच्या वाढीसाठी, कोंड्यासाठी, तसेच आपली त्वचा मऊ मुलायम होण्यासाठी आपण याचा घरगुती प्रकारे वापर करू शकतो. तरी एकदा तुम्ही अवश्य प्रयत्न करून पहा. आणि केसांसाठी तर हे खूपच लाभदायक आहे, कारण आम्ही रेग्युलर यूज करतो. तर आमच्या सुनबाईचे केस तुम्ही पाहिलेच असतील, तर केस किती सुंदर आहेत. तर केसांना त्याचा खूपच उपयोग होतो, तसंच त्वचेलाही उपयोग होतो. तर तुम्ही हे नक्की करून पहा आणि आजची ही माहि मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आला का?